नाना नमस्कार.
नमस्कार.
अ, नाना, आज आपला महान भारत केसरी हरण्या आज पुसेगावचा एक नंबरचा मानकरी झाला आहे आणि त्या मैदानात जाण्यासाठी सर्व गारा मालक असतात, ते एक वर्षभर स्वप्न स्वप्न बघत असतात आणि तिथंच आपला महान भारत केसरी हरण्या आज पुसेगावचा मानकरी झाला, तर त्याविषयी काय बोलाल तुम्ही?
काही नाही, आनंद झाला आम्हाला.
अजून अ, काय म्हणजे असं तुम्हाला आनंद म्हणजे आता बबलू दादा पण तिथं आहे, पण तुम्ही घरचा इथं आता तुम्हाला माहीत पडला ज्या वेळेला की आज फायनलला गाडी राहिले आणि फायनलला गाडी राहिली, तर त्याच्यानंतर तुम्ही असा विचार केला का फायनल घेईलच तो?
आम्ही त्या त्यांचा नि हिंदकेसरीचा निर्णय बघितला आणि मग आम्हाला वाटलं का आपलीच वादी लागणार, आम्ही फटाके वाजवले.
फटाके वाजवले का?
हां.
तर अजून कसा आनंद व्यक्त करणार, कारण इतका मोठा क्षण आज तुमच्या घराण्याला पुन्हा एकदा आलेला आहे.
आमच्या घराम घराण्यामध्ये पहिल्यांदा हिंदकेसरी, पहिल्यांदा महाभारत केसरी आणि पहिल्यांदा पहिला नंबर, दुसऱ्यांदा हिंद महाकेसरी.
भा भा हिंद महाकेसरी आणि त्या दिवशी वडकीला सुद्धा एक नंबर केला अ, तिथं मा मनश्री पेटनाका इथं, आणि त्याच्यानंतर आज पुसेगावला केला.
वडकीला पण.
तर अजून कसं बघता तुम्ही आज हरण्याने इतका मोठा नाव आज गर्व केला आहे आज मुंबईमध्ये, म्हणजे म्हटलं तर सर्वात मोठी गर्वाची गोष्ट आपला हरण्या ग- ठरतंय, आता काय सांगाल तुम्ही?
आमचा म्हणणं असं आहे की त्याच्या ताकदीने, त्याच्या शक्तीने आणि त्याच्या नंदीच्या याने त्याने तो जोर लावून आमचा नाव पुढे केला.
बरोबर आहे. दादा तुम्ही काय सांगाल, आज हरण्या इतका मोठं काम करतोय, आज आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या मुंबईचं नाव अख्ख्या पूर्ण देशभरात अ, गर्वाने हे करतो, उत्सवतो, तर त्याच्यासाठी काय बोलाल?
मी एवढंच बोलू शकतो का फक्त आपला हरण्या उजव्या साईडनं आला तो मला विश्वास होता तो पळेलच. उजव्या साईडनं लागली ना गाडी तेव्हा मला असा वाटला की आपला हरण्या निकाल घेऊनच राहील काय पण करून, आणि ते पाहून मला खूप छान वाटला आणि मी लय खुश झालो खरं सांगू तर हरण्याला बघून.
आणि त्याच्या त्याच्यासोबत दादा तो घरणिकीचा राजासुद्धा होता.
तो पण बैल एकच नंबर आहे.
आज दोन वेळा ही गाडी आपली बघायला भेटली आणि दोन्ही वेळा ही गाडी गुलालात राहून एक नंबर घेतला आहे, तर काय सांगाल घरणिकीच्या राजाविषयी?
गिनीगंचा राजा पण एक नाव ना नामकीत बैल आहे, तो पण पळणारा बैल आहे तो पण, आणि आपल्याला तो बैल भेटला त्याचा आभार मानतो मी. धन्यवाद.
तुम्ही काय सांगाल, आज हरण्या आपलं सर्वात मोठं नाव करतो मुंबईचा आणि बबलू दादा विशेष म्हणजे आज बबलू दादाची मेहनत सुद्धा दिसतो त्याच्या पाठीमागं.
हो. हां, मी बोलतो माझ्या मेवण्याचा बैल आहे हरण्या. हा म्हणजे बैल असा आहे का तो एकदा जर अड्ड्यामध्ये गेला का तो असा बोल म्हणजे बघतो का मला कधी एकदाची पलवतात आणि मी कुठल्या जोडीला टाकीन ते माझ्यावरती एकदम खुशीमध्ये आनंद होतो त्याचा. कारण तर आम्ही बऱ्याच ठिकाणी गेलो, बैलाची जेव्हा जाताना तिथं उतरला तर त्याची शक्कल अशी असते का तो समोरच्या बैलांक बघतो आणि मग त्याच्यानंतर तो त्याचं काम चालू करतो.
आणि सकाळी बबलू दादाची मुलाखत सुद्धा आलेली की आमचा हरण्या एकदम पुढे राहूनच गाडी मारतो आणि दोन वेळा आम्ही सेमी फायनलला बघला, गटामध्ये बघला पुढे राहून आणि फायनलला पण त्यांनी तीच ल- लढत दाखवली.
हां हां पै पहिल्या गटामध्ये तो एकदम दोन एक छकड्याचा गाला ठेवूनच आलेला आहे आणि दुसऱ्या शिमी पाहिल्याला बी मस्त की आधी गटामध्ये आलेलं आहे.
अजून काय सांगाल?
नंतर आपण तर म्हणजे आपला विषय असा होता का फायनलला तो तो कोणत्या जोडीला ऐकू शकत नाही, असा तो बरोबर त्याचा विषय होता आमचा.
बरोबर
आज आम्ही सकाळीपासून बघत होतो लाईव्ह, पण आम्हाला असा आनंद भेटला त्या गोष्टीचा आणि बरोबर त्याने आनंद आम्हाला साजरा करून दिला.
दिला तर कसं बघता अजून हरण्याला तुम्ही पुढे जाताना असा?
असं म्हणजे पुरं आपल्याला कसं अजूनही आपण काहीतरी पुढचं मार्गदर्शन करू शकतो, कारण आमच्या मेवण्याचा बैल आहे, हे आम्हाला आनंद आहे.
बरोबर आहे.
हां.
काय बोलशील हरण्याविषयी?
आता मला आज पण मला जायचं होतं पुसेगावच्या मैदानाला, पण मी तीन दिवस एकवीरला गेलो होतो, जायला भेटला नाही. पायरा पोरू पोर उठले तरी पण जायला भेटला नाही. जायचं होता पण टाईम नाही भेटला. तर पुसेगावचं मैदान खूप भारी झाला आणि हरण्याने पहिला मान घुरवला आणि ऑफर्स कधी आता फोर्च्युनरचं मैदान आहे त्या मुलाचा मान बरा होईल आणि गावाचं नाव रोशन केलं.
दादा, तू काय बोलशील? आज मैदान पण खूप सुंदर त्याही घेतला आहे, एक चांगलं कडक नियम आपल्याला बघायला भेटले त्या मैदानामध्ये आणि त्याच्यातच आपला हरण्यासुद्धा आज मानकरी ठरला आहे.
मैदान तर जाम भारी होता, म्हणजे काही आयोजन एकदम भारी केलं होता. कुठल्या गाड्या ते जाऊन देत ते रस्त्यावरती एकदम बरोबर ठेवले गाड्या, ते गाड्या सोडल्या तर बरोबर सोडल्या गाड्या सोडल्या आणि एकदम भारी म्हणजे आयोजन झालं. आणि हरण्या जिंकला, आम्हाला जाम आनंद झाला आज. आणि आम्ही आता मैदानावर होतो, मॅच खेळतो क्रिकेट आणि आम्ही ते व्हिडिओ बघवतो.
आणि कसा
आम्हाला जायला भेटला, आम्ही क्रिकेटचं म्हणजे खेळतो आम्ही, तर आम्ही तेच बघू, जाम बघतो शर्यत कधी ते हरण्या जिंकला तर आम्ही इतका आनंद झालो, आम्हाला जाम आनंद झाला आज.
आणि निकालाला थोडा वेळ सुद्धा लागला तर काही मनामध्ये धगधग होती का?
हा, धगधग होती, पण कारण काळोख पडला होता आणि आम्हाला माहिती आहे आमचा हरण्या असा एकदा पिकअप पकडा तो पिकअप सोडणार असा पाहिजे होता.
बरोबर आहे. तर काय सांगशील, आज हरण्या आपला फायनलला तिथं होता आणि सर्व बैलं एकदम महाराष्ट्राची नंबर वन नामांकित बैलं होती, त्याच्यातच आपला हरण्या फायनलला राहिला, काय बोलशील?
काय नक्कीच आनंद होतो की आपला हरण्याने आज सर्व टॉपच्या बैलांमधून वापस एकदा हिंदकेसरीचा मैदान फायनल मारली. नक्कीच आनंद होतो त्याचा आपल्याला आणि वरलीला आणि आपल्या कल्याण शहराला पूर्ण.
बरोबर आहे. आणि आपल्या मुंबईमध्ये कुठं ना कुठं एक चांगला आपल्याला बैल लाभला आहे, तो म्हणजे नवीन स्टार निघून आले.
हां, नवीन स्टार एक निघून आले.
अजून तुमच्या घरी आलेला एक वर्षसुद्धा नाही झाला आणि एक वर्षाच्या आतच त्यांनी आज इतकी मोठी मोठी मैदानं केली घाटावर आणि मुंबईसुद्धा गाजवतो आणि मुंबईमध्ये पण बिंजोर गाजवतो, तर बिंजोरसाठी पण तो असेल का नक्की पुढे बघायला भेटेल का?
हां, अजून सीझन नाही झालं. नक्कीच नक्कीच सर्व सर्व ठिकाणी तो आता आपला टॉपलाच राहणार घाटा आपल्या मुंबईमध्ये पण.
टॉपलाच राहील. बरोबर आहे. काय बोलशील हरण्याविषयी?
खूप गर्वाची गोष्ट आहे दोरली गावासाठी. म्हणजे त्यांनी जुना हिंदकेसरी मैदान मारला आणि सर मुंबईमध्ये पहिली थार पण त्यांनीच आणली. खूप भारी वाटते म्हणजे असा जितला जो बैल.
आज आपला बैल प्रत्येक मैदानामध्ये जाऊन तिथं
प्रत्येक मैदानामध्ये तो कधी म्हणजे फायनल तरी मारली नाही, पण दुसरा तिसरा असा नंबर तरी काढतो बैल. खूप आनंद वाटतो म्हणजे असा आपल्या जवळपासचा बैल आपला रोज आपण बघतो त्याला, तो जिंक जिंकतो बैल, खूप भारी वाटतं म्हणजे असं.
आणि दादा हरण्या इतका म्हणजे ॲग्रेसिव्ह बैल आहे, ती जिद्द आहे त्याची, ती काय करून दाखवतो तो, तर त्याच्याविषयी काय बोलशील तू?
काय नक्कीच त्याची जिद्दच त्याला पुढे नेतो.
आणि बबलू दादाने मेहनतसुद्धा आहे.
आणि सर्वांची मेहनत. हां.
आज हरण्याची देखरेखसुद्धा तू पण करतो, सर्व घरची लोकं करतात. तर देखरेख करताना हरण्या म्हणजे आपला आहे तसा व्यवस्थित म्हणजे तुमच्याशी, पण मैदानामध्ये गेल्यानंतर तो एक काहीतरी वेगळं पण दाखवतो.
नाही, सर्वच मुलं आपली मेहनत घेतात. सर्व गावातली मुलं असतात, आपली घरातली दादा लोकं असतात, सर्वच मेहनत घेतात, त्याला मैदानात हे करतात.
काकू, आज आपला हरण्या तिकडं मैदानामध्ये एक नंबर मानकरी ठरला आहे. पुसेगावचं मैदान तो मानाचं मैदान मान म्हटलं जातं त्याला, त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला आहे.
हो,
तर तुम्ही काय, तुमचा काय आनंद कसा आहे आज?
ठरलंय. आम्ही खूप खूप आनंद झालो आज. म्हणजे सगळीच आमची घरातली अख्खा दिवस म्हणजे टी व्हीच बघतो ते. आम्ही चहा पण नाही पिला, काही नाही. सकाळ सकाळी चहा पिलेले तोच.
तोच.
हां हां, विश्वास होता आम्हाला आज.
आणि कुठं ना कुठे एक विश्वास होता का आज हार हारण्या आज फायनल घेईल आणि घेतली त्यांनी,
हो, आज फायनल घेईलच म्हणून. आज त्याच्यात म्हणजे दिसतोच आम्हाला रंग.
रंग दिसतो त्याचा.
हो.
आणि मैदानामध्ये गेल्यावर आज भरपूर चर्चा होतं हरण्याची, आज मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये चर्चा होते, तर काय कसं बघता तुम्ही हे सगळं?
हां, हो ना. आम्ही चांगले बघतो सगळे आमच्या घरातले, त्याचे वडील, मी, आई त्याची, मी, त्याचे काका, तिघंजण सगळे आम्ही इथेच बसलेले असतो.
बरोबर आहे.
हां,
तर मित्रांनो, आपल्या समोर जुळल्यात आता हरण्या बैलाच्या मालकीनबाई. हे वहिनी नमस्कार. वहिनी, आज आपला हरण्या मुंबईमधला महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशभरात नाव कमवतं आणि कुठं ना कुठं तुम्हाला गर्व या गोष्टीचा असणार, तर काय सांगाल, आज फायनलसुद्धा घेतली पुसेगावची.
हां, भरपूर आनंद झाला. <laughs> म्हणजे आम्हाला हे होतं, अपेक्षा होती त्याच्याकडून की तो फायनल मारेल आणि त्याने तसं केलं पण आमच्या मनासारखं पूर्ण इच्छा आमची पूर्ण केली.
आज होईलच म्हणून असं आम्हाला
आणि वहिनी, तो मैदान झाला तिथे भले आपल्याला याच्यामध्ये किंमत कमी भेटतं, म्हणजे याच्या आपल्या पुरस्कार कमी आहे तिथे एक ते दीड लाख रुपये आहेत, पण त्या मैदानाचा एक मान मोठा आहे.
हां. हो.
त्या मानाविषयी काय सांगाल? कारण तिथं आज प्रत्येकजण स्वप्न बघत असतो आपला बैल तिथं त्या मैदानामध्ये घेऊन जाण्यासाठी, तर त्या मैदानाचा स्पर्श झाला तरी कुठल्या कुठल्या प्रकारे आपल्या बैलाचं नाव होतं आणि तिथंच आपला हरण्या आज फायनलला राहून फायनलसुद्धा घेतली, तर काय बबलू दादाची कॉलवर चर्चा झाली का तुमची?
हां. नाही, अजून तर नाही केली आम्ही. कॉल बी आमचा फोन बिन नाही अजून.
फोनवर चर्चा नाही होत.
आम्ही टी व्हीवरच बघून ते सर्व हे समजलं.
समजलं तुम्हाला.
हां.
आणि निकाल पेंडिंगला सुद्धा ठेवलेला, त्यावेळेला काय मनामध्ये धाकधूक होती का?
हो. थोडीशी पहिला नंबर की दुसरा नंबर असा ते धाकधूक होती, पण थोडी काय हे पण होतं का पहिला नंबर येईल आपला म्हणून.
थोडीशी होती धाकधूक, पण आम्हाला गॅरंटी होतीच.
आणि आज इतकं सुंदर मैदान तिथं भडवलेला सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने आपला हरण्या फायनल राहिला आणि खूप सुंदर त्यांचं नियोजनसुद्धा बघायला भेटला, तर त्या नियोजनाविषयी काय सांगाल तुम्ही?
चांगलं होतं नियोजन वगैरे, असं म्हणजे गटबीट पण मस्त सुटले व्यवस्थित एकदम.
हा, गटबीट चांगले झाले.
फक्त फायनलला थोडा अंधार झाला म्हणून ते जरा हे होतं, अंधार शेवटी बैलांचा का फाट्या बिट्या हे होतात, त्याच्यामुळं तर थोडा हे होता, पण काय नाही, झालं सगळं व्यवस्थित.
हो, बरोबर आहे.
चे बहिणी बहिणीची मुलगी.
मित्रांनो, बबलू दादाची मुलगी सुद्धा जोडली आपल्यासोबत. काय सांगशील, आज हरण्या तुमचा इतका नंबर वन टॉपमध्ये काम करतोय?
आम्हाला खूप आनंद झाला हरण्याला बघून. आम्ही सकाळपासून इथेच टी व्हीवर बसलेलो स्कूलवरून आल्यानंतर.
चांगलं वाटलं आम्हाला.
आणि पप्पा तिकडं आहे तर काय पप्पाशी चर्चा झाली का तुझी?
नाही, अजून तर नाही.
अजून नाही झाली. आणि काय वाटतं अजून हरण्याला कसं बघतोय तू, कारण इतका नाव कमवतोय आज तुमचं.
हरण्याने आमच्या दादाचं नाव मोठं केलं, त्याच्यासाठी मी खूप म्हणजे खूप सांगू नाही शकत तेवढी मी त्याचे उपकार हे नाही करू शकत कधीच. हरण्याने माझ्या दादाचंच नाही तर आमच्या पूर्ण परिवाराचं आणि गावाचं नाव मोठं केलं आहे.
आपल्या मुंबईचं नाव सुद्धा मोठं केलं आहे, कारण आपल्या मुंबईची भरपूर सारी बैलं होती, तिथंच त्या टॉपमध्ये राहून आज आपला हरण्या टॉपमध्ये करून एक नंबरला राहिला.
हां, मुंबईचं.
तू काय बोलशील? बोल, हरण्याविषयी काय बोलशील?
मला खूप आनंद होतोय. हरण्या पूर्ण मुंबईत फेमस झाला आहे आणि आज आमच्या गाव आमच्या घरी लोक येऊन व्लॉग बनवतात. मला खूप आनंद होतोय.
तू काय बोलशील?
मला खूप मला पण खूप आनंद होतो, कारण की इकडे व्लॉगर्स येऊन आम्हाला बोलतात की तुम्ही तुम्ही बोला, तुम्ही बोला, तरी पण आम्हाला खूप आनंद होतो आणि इकडे इकडे येतात तेव्हा.
खूप आनंद होतो. बरोबर. दीदी, अजून काय बोलाल तुम्ही? आज हरण्या घरी आल्यानंतर कशी तुम्ही त्याची या करणार आरती?
त्याची आरती करून.
बरोबर आहे, आरती करून त्याची थोडीफार सेवा पण केली जाईल, कारण आज भरपूर मोठा मान कमवलाय त्यांनी. बरोबर आहे. धन्यवाद दीदी बोलल्याबद्दल. बोल.
Harnya six double two, Harnya six double two.
तर मित्रांनो बघा, हरण्या आपला महान भारत केसरी आज पुसेगावच्या मैदानाचा मानकरी झाला आहे आणि बबलू दादांच्या घरी बघा लगेच किती लोकं त्यांची जमली इथं, कारण खूप सारा प्रेम भेटतं आहे हरण्याला आपल्या. आज मुंबईमध्येच नाही तर पूर्ण जगभरात, महाराष्ट्रभरात आज सर्व ठिकाणी हरण्याची चर्चा आहे आणि बघा बघायला सर्व लोकं इथं जमले आहेत.